नाही काय नाही. अरे गेले मराठे, झालं सरसकट. ऐ मराठा बांधवांनी एक सांगू, तुमच्या कल्याणासाठी मी दाखवतो सगळे सोयरे. जाऊन दे, आता बोलायचं नव्हतं म्हणून बोलतो, कवर लय मनात ठेवायचं. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचनेवर आणखीन अभ्यास सुरू आहे. त्यांनी त्याच्यावर आपल्याला दोन महिन्याची वेळ मागितली. मराठा आणि कुणबीवर दोन महिन्याचं दाखवेल. मी दाखवलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे, मराठा आणि कुणबी एक जे आर पाहिजे. तर अठ्ठावन्न लाख नोंदी तीन कोटी मराठा आरक्षणात घातल्या. थोडा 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 घास खाल्ल्यावर कसं पचत हे सांगतो तुम्हाला. पुन्हा सांगितलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे, मराठा आणि कुणबी एक जे आर पाहिजे. हे कुठं बघितलं, सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी होती का? मराठा आणि कुणबी एक जे आर निघतो का? तर दोन्ही गॅजेट घेऊन टाकले मी इकडे. ओले ओले खाणे कळलं ना मराठ्याला. म्हणून हे फालतू जे चार दोन आहेत ना अभ्यासक, यांचं डोकंच बिचळलंय. हे काय करतंय नेमकं? दोन्ही गॅजेट घेतल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्यो सगळ्यात मोठा भूभाग आहे क्षेत्रफळानं, लोकसंख्येनं आणि मराठ्यांच्या संख्येनं. मला सांगा, मराठवाडा आरक्षणात गेल्यावर आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात गेल्यावर खाली काय घंटी राहिली? झालं ना सर सकट.
पण हा हा जी आर नाही, हा जी आर जो आहे.
पण ज्यांनी हरकत घेणारी याचिका
याचा अर्थ मी सगळे सोयरे पण सोडणार नाही आणि मराठा आणि कुणबी एक हे पण जार सोडणार नाही. पण लक्षात ठेवा, एकदाच जर वंजळभर खाल्लं तर नरड्यात फसण्याची शक्यता असती आणि समाज हरण्याची शक्यता असते. म्हणून एक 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 घास जर खाल्ला, तुम्ही दोन भाकरी खाल्ल्या तरी पचणार, पण एकदाच दोन खाल्ल्या तर त्या नरड्यात गुंतून तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट करण्याची शक्यता आहे. म्हणून मी शांततेत केलं, शांततेत गेलो, शांततेत आणलं, पण येताना जे आर आणले, आता ड्राफ्ट नाही आणलं.
पण तोच तोच जी आर ज्यावेळेस हरकत कोर्टामध्ये दाखल केली जाईल त्यानंतर हा जी आर अडचणीत सापडेल किंवा संपुष्टात येईल असं वाटत नाही.
कोर्टात टिकेल का? टिकेल का?
कितीही कोणी याचिका दाखल कोर्टात केल्या, कुठं केल्या तरी त्यात तो चॅलेंज होऊ शकत नाही, कारण सरकारी दस्तावेजी गॅजेटियर. माननीय न्यायदेवता, सरकारी दस्ताऐवज जर असेल, सरकारी नोंदी असतील तर सगळ्या याचिका त्यांच्या धुडकावून लागणार, कारण सरकारी दस्तावेज धुडकावून लावता येत नाही. उदाहरणार्थ कोणी जर म्हणला हे जजच नाही तर मान्य आहे का कोणाला? मग राष्ट्रपतीनं, राज्यपालानं, विधी व न्याय विभागानं केंद्राच्या नियुक्त केलेले जज. कुणी म्हणन काय ह्यो जज मामा कामाचा नाही, कायदेशीर नाही, कायदेशीरच आहे, तसं दस्ताऐवज येतो, तो कोणीही नाकारू शकत नाही ना मराठवाड्याच्या गॅझेटियरचा ना सातारा संस्थांच्या गॅझेटियरचा. मराठ्यांनी जास्त खुशीत राहायला पाहिजे. आता आपले बोलणारे बागड बिल्ले एखाद्या वेळेस यांच्यावर बहिष्कार टाकून यांना लुटून द्यावा लागणार आहे आता, कारण यांना मराठ्यांच्या वाटोळ्याशिवाय काही करताच नाही आलं. उभ्या आयुष्यात यांनी समाजासाठी काय केलं तर काहीच नाही नाव ठेवण्याशिवाय. म्हणून आणि जर हे कोर्टात जाणार असलं तर आणखीन आनंदाची गोष्ट आहे. पक्का जे आहे पक्का मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेलेच.
पण हेच हैदराबाद जे गॅजेट आहे तो ऑलरेडी शिंदे समितीने जेव्हा नोंदी शोधल्या त्यातले पंधरा ते वीस हजार गॅजेट मधून नोंदी शोधण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता यात नोंदी नाही असं म्हटलं जात आहे आणि जे हा हैदराबाद गॅजेट आहे ते ऑलरेडी वापरलेलं आहे असं वापर शिंदे
नाही नाही चुकीचं आहे, तुम्हाला माहिती दिलेली चुकीची, तुम्ही पुन्हा माहिती घ्या. गॅजेटियरला चाळीस टक्के जिल्ह्याला, काही जिल्ह्याला अठ्ठेचाळीस टक्के, अडोतीस टक्के, एकोणचाळीस टक्के, बेचाळीस टक्के, सत्तावीस टक्के अशी जिल्ह्याला टक्केवारी दाखवलेली कुणबींची लोकसंख्येच्या. उदाहरणार्थ पाच लाख अठराशे चौऱ्याऐंशी ला एकूण जिल्ह्याची लोकसंख्या, तर त्याच्यामध्ये कुणबी मराठीची म्हणजे आहे त्या आत्ताच्या मराठ्यांची त्यांनी लोकसंख्या दाखवलेली दोन लाख सत्तावीस हजार. आज ते दोन लाख सत्तावीस हजाराचे मराठी आज ते झाले सहा लाख. त्याच्यामुळे त्यांनी ह्या नोंदी इकडे लावलेली नाही. गॅझेटियर हा सेपरेट भाग वेगळा आहे आणि नोंदी शोधण्यामध्ये त्यांनी तेहतीस चौतीस शोधलेला आहे. पत्रकार बांधव समजून घ्या, मराठाही समजून घ्या, त्यांनी तेहतीस चौतीस शोधलेला आहे नमुना नंबर छत्तीस शोधलेला नाही गोस्वाऱ्याचा, देवस्थानाचं शोधलेलं आहे. गॅजेटियर ते गॅजेटियरवर त्यांनी अभ्यास केलेला आहे. गॅजेटियरच्या नोंदी त्यांना इकडे घेता येत नाहीत का, तर तो सेपरेट दस्ताऐवज आहे गॅजेटियरचा, त्याचा अभ्यास करून अहवाल तयार करून तो सरकारला द्यायला लागतो आणि ज्यावेळेस सरकार स्वीकारतं त्यावेळेस सरकारला त्याचा जी आर काढावा लागतो आणि अंमलबजावणी करावं लागतो. त्याच्यामुळे ह्या निघालेल्या निघाल्या, आता ज्याच्या नोंदीच नाहीत त्याच्यासाठी आता गॅजेटचा रप्पा सुरू होणार आहे. दनादन बघा तुम्ही, फक्त मराठी थंड घ्या गाड्या, मग हा बघ हे मला नाही पटत. मग बुंगळे दोन तीन एवढे ते बिगर पाण्याचे टाकून पिणारे,
पाटील, दुसरा एक विषय असा आहे की
त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण आपली जिंदगी कडील न्यायची. मी गरीबाच आहे, तुम्ही गरीब आहेत, आपण गरीब गरीबासाठी काम करतो. गरीबांनी गरीबावर विश्वास ठेवायचा, श्रीमंतावर ठेवायचा नाही. त्याच्यामुळे शांत राहावा, आनंदी राहावा. त्यांना काय काम आहे, भरून पुरलेले.
नाही नाही
विनोद पाटील म्हणतायत की हा जी आर म्हणजे एक माहिती पुस्तक आहे, यात काहीच नाही.
त्याला जाऊन तिकडे, ते माहिती आहे मला काय आहे.
दादा, समोर येते की मराठा समाज.
जी आर काढताना हरकती आणि सूचना घेणं गरजेचं आहे. विदाऊट जी आर काढताना सूचना हरकती आवश्यक आहे.
कशावर
त्या न घेता हा जी आर काढला आणि तो अशा पद्धतीनं बॅक डोअर मार्फत त्या मागच्या दरवाजानं या सगळ्या मराठ्यांना ओबीसी मध्ये आणलं जाते, असा आक्षेप आता सगळे ओबीसी नेते घेत आहेत.
हा जी आर काढून मराठ्यांना ओबीसी घेतलं जातंय, आणलं जातंय, आणलंय असं मागच्या दाराने ओबीसीच्या नेत्याचं म्हणणं आहे. याचा अर्थ आता बी मराठ्याला कळाला का? मराठे ओबीसीत आले, शंभर टक्के आले. कोणावर विश्वास ठेवून आपल्या पोराबाळाचं लेकराबाळाचं वाटोळ करायचं नाही. आणि मागच्या दारा फारातून नाही, ते कनाकना उठलेत मंत्रालयातून, कनाकना व्यासपीठावर आलेत, कनाकना तिथं सह्या केल्या, जी आर लिहिलाय राज्यपालांच्या सहीनं. आणि मागचं पुढचं कसं असतं? मराठे नियमात हे हैदराबाद गॅझेटियर मध्ये आहेत, त्याच्यामुळं मराठवाड्यातला मराठा थोड्याच दिवसात तुम्हाला पुरा आरक्षणात गेलेला दिसणार. मिशा पिळून नाही, छाती ठोकून सांगतो, पुरे मराठी मराठवाड्यातल्या आरक्षणातले गेलेले दिसणार. आणि पश्चिम महाराष्ट्रात सांगतो, शिवेंद्रराजे साहेबांनी जबाबदारी दिली मी त्यांच्यावर. पंधरा दिवस म्हणले होते, एक महिन्यात मला तेही लागू पाहिजे हे सांगितलं. हैदराबाद गॅझेटियर अठराशे एक्क्याऐंशी ला सांगताय की पंचवीस लाख कुणबी होते. पंचवीस लाखाचे आतापर्यंत सहा सहा सात सात माणसं एका एकाच्या दारा, दीड ते दोन करोड मराठी एकट्या पश्चिम महाराष्ट्रातली गॅस.